राहाता तालुक्यातील अस्तगाव शिवारातील शिवमहापुराण कथेची गुरुवारी सांगता झाली. ही कथा सोमवारी सुरू झाली होती. गेल्या 4 दिवसात तब्बल 12 लाखांपेक्षा जास्त भाविकांनी या कथेचा आनंद लुटला. पहिल्या व शेवटच्या दिवशी भाविकांची रीघ वाढत राहिली. गुरुवारी विक्रमी गर्दीच्या साक्षीने विखे पाटील परिवाराने पंडित प्रदीप मिश्रांचा गौरव केला. गेल्या 30 वर्षात एवढं मोठं नियोजन व सुव्यवस्थित यंत्रणा मी पाहिली नाही, असं म्हणत पंडित प्रदीप मिश्रा भावूक झालेले सगळ्या जगाने पाहिले. ही शिवमहापुराण कथा नुसतीच आध्यात्मिक पर्वणी नाही तर इतर अनेक कारणांसाठी माइलस्टोन ठरली. नगरच्या राजकीय व आध्यात्मिक क्षेत्रात नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विखे परिवाराच्या जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून नगर जिल्ह्यात सिहोरवाल्या बाबांचा विक्रमी कार्यक्रम यशस्वी झाला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने तो शक्य झाला. तब्बल 10-12 लाख भाविकांचे संपूर्ण 5 दिवस नियोजन करणे सोपे काम नव्हते. जनसेवा फाउंडेशनचे कार्यकर्ते व प्रवरेची यंत्रणा गेल्या 8 दिवसांपासून दिवस रात्र यासाठी राबत होती. स्वतः सुजय विखेंनी दिवसभरात तब्बल 20 तास उभं राहून सगळं नियोजन मार्गी लावलं. नुसतं मार्गी लावलं नाही तर अशक्य शक्य करून दाखवलं. हे सगळं पाहिल्यावर पंडित प्रदीप मिश्रांनी या कथेचा गौरव केला. आजपर्यंत आपण केलेल्या शिवमहापुराण कथेत सर्वात भव्य व सुनियोजित कथा असं प्रशस्तीपत्र पंडित प्रदीप मिश्रांनी विखे परिवाराला दिलं. सांगता कार्यक्रमाच्या भाषणात डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या डोळ्यात पूर्णत्वाचा आनंद ओसंडून वाहताना दिसला. सुरुवातीला त्यांनी शिवमहापुराण कथेच्या नियोजनाचा आढावा घेताना सांगितले, या सोहळ्यासाठी मंडप टाकतानाही मोठ्या स्वरूपात पाऊस पडला आणि कथेच्या सांगतेला देखील पावसाने हजेरी लावली. हा परमेश्वरी योगायोग असल्याचे नमूद करून भाविकांना कोणतीही अडचण होऊ नये म्हणून सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते रात्रंदिवस मेहनत घेत होते. भाविकांमध्ये जेवढा उत्साह दिसला तेवढाच जास्त उत्साह स्वयंसेवकातही दिसला, त्यामुळेच हे सगळं शक्य झालं. सुजय विखे नेमकं काय म्हणाले ते आपण पाहू.
हे यश एकटं सुजय विखेचं नाही. सुजय विखे हा फक्त या परिवाराचा चेहरा आहे आणि आमचा परिवार इतका मजबूत आहे. जे तालुक्यातून आले त्यांना सांगायची आवश्यकता नाही, पण जे तालुक्याबाहेरून आले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेत, देश विदेशातून आलेले आहेत, त्यांना आज याची प्रचिती झाली की आम्ही आमच्या परिवाराने घेतलेला कुठलाही कार्यक्रम कधीही खराब होऊ शकत नाही, कारण की आमच्या पाठीमागे या तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आहे आणि आमच्या कार्यकर्ता, आमच्या तालुक्याच्या माता भगिनी या आम्हाला कधीही सोडत नाहीत, हा त्यांचा विश्वास आहे. म्हणून आपण हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पद्धतीने पार पाडू शकलो. तसेच या महाराष्ट्र राज्याचे पोलीस डिपार्टमेंट, पोलीस विभागाचे कर्मचारी, ट्रॅफिक विभागाचे कर्मचारी, आमच्या राहता शिर्डी नगर परिषदेचे आणि काही स्वच्छता विभागाचे सर्व, ज्यांनी गेले 4 दिवस या मंडपामध्ये सकाळी येऊन झाडू लावला आणि इथं बसण्यापूर्वी कोणाला एक कचरा सुद्धा सापडला नाही, त्या स्वच्छता कर्मचारी, सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ जाऊ.
टॉयलेट साफ करण्यापासून तर मंडप साफ करण्यापर्यंत प्रत्येकाने ही कथा ही भावनेने पूर्ण केली की आम्हाला कुठेतरी महाकाल प्रसन्न व्हावेत, आम्हाला कुठेतरी शंकराचा आशीर्वाद मिळावा, आम्हाला कधीतरी मिश्रा महाराजांचा आशीर्वाद मिळावा, या भावनेतून कोणी झाडू लावायलाही लाजलं नाही, बाथरूम साफ करायलाही लाजलं नाही. आणि त्याचबरोबर आमच्या जेवणाचं नियोजन स्वप्नील निबे आणि त्याचे सर्व सहकारी गेले 4 दिवस कोणालाही अडचण न येऊन देता रोज आपण विखे पाटील परिवाराच्या वतीने काल उच्चांकी झाला, काल 60,000 लोकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. तर ते सगळे आचारी जे या स्वयंपाकामध्ये होते, पाण्याचे टँकर देणारे लोक, असंख्य लोक आहेत ज्यांचं योगदान कदाचित माझ्याकडून राहून जाईल, पण या सगळ्या लोकांचं जसं आपण म्हणतो बूंद बूंदचे सागर होत आहे, तसं एक एक माणूस जेव्हा एकत्रित येतो, आमची संघटना एकत्रित येते, आमचे कार्यकर्ते कर्मचारी जेव्हा एक होतात तेव्हा असा कार्यक्रम होऊ शकतो. आणि म्हणून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर त्या सगळ्यांची मी माफी मागेल, पण अद्भुत असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. धन्यवाद.
जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या भाषणात सुजय विखेंच्या नियोजनाचं कौतुक केलं. ते म्हणाले, या शिवनगरीमध्ये भाविकांचा भवसागर निर्माण झाला होता. पंडितजींच्या मुखातून मागील 5 दिवस आपण सर्वांनी ऐकलेली शिवमहापुराण कथा ही जीवनाच्या सुखाचा एक नवा मार्ग सादर करणारी ठरली आहे. कार्तिक महिन्याच्या पावन पर्वात ऐकायला मिळालेली शिवपुराण कथा ही आपल्या सर्वांच्या आयुष्यासाठी एक नवा आयाम ठरेल. डॉक्टर सुजय विखे पाटील आणि त्यांच्या सर्व टीमने आव्हानात्मक परिस्थितीवर मात करून हा आध्यात्मिक यज्ञ यशस्वी केला, त्यांचे अभिनंदन. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी सर्व शासकीय विभागांनी केलेल्या सहकार्याबद्दलही विखे पाटलांनी कृतज्ञता व्यक्त केली. या विक्रमी शिवमहापुराण कथेची वैशिष्ट्ये काय ठरली ते थोडक्यात पाहू. कथेसाठी सुमारे 75 एकर जागेवर मंडप टाकण्यात आले. 3 भव्य मंडपात सुमारे लाखभर भाविकांची बैठक व्यवस्था होती. गेल्या 5 दिवसात 10 ते 12 लाखांपेक्षा जास्त भाविक उपस्थित होते. रोज 40 ते 50 हजार भाविकांसाठी जेवणाची व्यवस्था होती. मुक्कामी राहणाऱ्यांसाठी नाश्ता, चहा यांचीही सुविधा होती. मुक्कामी भाविकांसाठी साई भजन व इतर धार्मिक कार्यक्रम होत होते. प्रवरा मेडिकल ट्रस्ट व साई संस्थान हॉस्पिटलकडून वैद्यकीय सुविधा दिल्या जात होत्या. जिल्हाभरातील पोलीस दल बंदोबस्तासाठी उपस्थित होते. महिला बचत गटांनी 100 पेक्षा जास्त स्टॉलद्वारे आपल्या उत्पादनांची विक्री केली. राहाता तालुक्यातील अर्थव्यवस्थेला यामुळे प्रचंड चालना मिळाली. छोट्या मोठ्या व्यावसायिकांची गेल्या 5 दिवसात लाखोंची उलाढाल झाली. मंडळी, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.